अंतकरणात भाव शुद्ध ठेवायचा आहे. भगवान भोलेनाथ प्रत्येक इच्छा, मनोकामना, संकल्पना पूर्ण करतात. अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, पण त्या अगोदर काय करावी साधने फळ अवघेची येणे. देवासाठी काही कार्य केलं तर भगवान परमात्मा आपल्या इच्छा पूर्ण करतो. पण त्यासाठी अगोदर आपण म्हणतो देवाला एका हाताने दिलं, भगवान परमात्मा आपल्याला 10 हाताने देतो. तुम्ही म्हणाल ताई ते कसं? भक्त प्रल्हादानं भगवान परमात्माचं नामचिंतन केलं. 5 वर्षाच्या ध्रुव बाळांना नामचिंतन केलं. फक्त वडिलांची मांडी पाहिजे होती, पण भगवान परमात्मानं अढळ पद दिलंय. उपमन्यूनं भगवान परमात्माची तपश्चर्या केली, फक्त दुधाची वाटी मागितली होती, पण भगवान परमात्मा एवढा उदार, भगवान परमात्मानं दुधाचा महासागर दिलाय. दान देण्यासाठी सुद्धा माणसाकडे 3 गोष्टी लागतात पहा, श्रीमंती, स्वातंत्र्य आणि उदारता. या गोष्टीतील तिन्ही मधील एखादा गुण कमी असेल तरी माणूस दान देऊ शकत नाही. स्वातंत्र्य, श्रीमंती आणि उदारता. एखाद्या व्यक्तीकडे स्वातंत्र्यही आहे, उदारताही आहे, पण श्रीमंती नसेल. गावातील सर्व मंडळी, कमिटी मंडळी एका गोरगरीब झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीकडे गेले. दादा, या वर्षी सप्ताह करायचा, सप्ताहासाठी पट्टी द्या. रोज कष्ट केले, काम केलं दिवसभर शेतामध्ये, तर संध्याकाळी पोटभर जेवण करू शकतो, अशी ज्याची परिस्थिती. बाहेर आला आणि बाहेर आल्याच्या नंतर हात जोडले, दादा मागच्या वर्षापासून सप्ताहामध्ये पट्टी द्यावी म्हणून 200 रुपये माझ्या मी ज्ञानेश्वरीच्या ग्रंथामध्ये ठेवले होते. रोज ज्ञानेश्वरीच्या 2 ओव्या वाचत असताना ते 200 रुपयाला पाहायचो. या वर्षी सप्ताहामध्ये मदत म्हणून मी देणार होतो, पण काल परवा दिवशी माझी मोठी मुलगी आजारी पडली, तिला दवाखान्यात घेऊन गेलो आणि 200 रुपये खर्च झाले. इच्छा आहे देण्याची पण देऊ शकत. स्वातंत्र्य आहे, उदारताही आहे, पण श्रीमंती नाही. एखाद्या व्यक्तीकडे श्रीमंती आहे, उदारताही आहे, पण स्वातंत्र्य नाही. गावातले लोक गेले, दादा सप्ताहाला यावर्षी देणगी द्या, पट्टी द्या. दान देण्यासाठी स्वातंत्र्य, श्रीमंती, उदारता लागते. आपल्याकडे श्रीमंती आहे, उदारताही आहे, पण स्वातंत्र्य नसेल तरी दान देऊ शकत नाही. गावातले लोकांनी सांगितलं, दादा पावती फाडा. 30, 40, 50, 60 एकर शेती, 2-3 मुलं, 3 मुलाला 1.5-1.5 लाख रुपये पगार, 7-8 पिढ्या बसून खाल्ली तरी प्रॉपर्टी संपणार नाही. लोक आले, दादा पट्टी देणगी द्या. पावती फाडली, म्हणे किती हजाराची? म्हणे 2000ची पावती. म्हणे 2 नाही 4000ची फाडा. 4000ची पावती फाडली. म्हणे मग द्या ना पैसे. म्हणे तेवढीच तर अडचण आहे. म्हणे का? पप्पेची माई पुण्याला गेली म्हणे. म्हणजे उदारताही आहे, श्रीमंतही आहे, पण स्वातंत्र्य नाही.
तिन्ही गोष्टीमधील एखादा गुण कमी असेल तरी दान देऊ शकत नाही. मग प्रश्न पडतो, भगवान भोलेनाथ उमानाथ भगवान परमात्माकडे तीन गुण आहेत का? श्रीमंती आहे का, स्वातंत्र्य आहे का आणि उदारता आहे का? जगाचा मालक जो आहे त्याचा कोण मालक असणार आहे जगामध्ये? श्रीमंती आहे, स्वातंत्र्य आहे. किती श्रीमंती आहे? जगताला श्रीमंत करणारी धनलक्ष्मी अखंड ज्याच्या चरणाची सेवा करण्यासाठी आहे तो भगवान परमात्मा कमी श्रीमंत असणार आहे का? आणि आपण जर पाहिलं उदारता, किती उदारता. भक्त सुदामानं भगवान परमात्माला फक्त मुठभर पोहे दिलेत तर सोन्याची नगरी दिली भगवान परमात्माला. द्रौपदी मातेनं भगवान परमात्माच्या बोटाला चिंदी बांधली, त्यामध्ये 999 धागे होते. अखंड भक्तानं भगवंताचं नामचिंतन करावं नवल नाही, भगवंतानं सुद्धा अखंड भक्ताचं नामस्मरण करावं. द्रौपदी द्रौपदी द्रौपदी, स्वतःच्या सख्या बहिणीचं कधी नाव नाही घेतलं, पण मांडलेल्या बहिणीचं अखंड भजन करायचं, सारखं भजन करायचं. एक दिवस उद्धवजी म्हटले, देवा अरे आपलं ते आपलं असतं, परक ते परक असतं. लोकाला कितीही जीव लावायचा प्रयत्न केला तरी लोक आपल्या कामात येणार नाही. लोक आपले नाहीत, संकटात सापडल्याच्या नंतर आपलंच आपल्याकडे धावत पळत येत असतं. जगाच्या मालकाला भगवान परमात्माला बोलवून दाखवण्याची सवय नव्हती, भगवंत कृतीतून करून दाखवायचे. भरपूर दिवस निघून गेले. एक दिवस भगवंताच्या लक्षात आलं, उद्धवाला आता झालेल्या पाठीमागच्या गोष्टीचा विसर पडलाय. विसर पडलाय म्हणून भगवान परमात्मा उद्धवाला घेऊन सुभद्रा मातेकडे आले, देवाच्या सख्या बहिणीकडे, सुभद्राकडे आले. सुभद्रा ताई, अगं खूप भूक लागली ग, सकाळी सकाळीच गेले, काहीतरी खाण्यासाठी दे. सुभद्रा ताई म्हटले, देवा अरे माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आलंय आणि तुला पण आत्ताच भूक लागली होती का? मेकअप चालू आहे म्हणे माझा, अजिबात भेटणार नाही. माता माऊल्यांच्या पहा तुम्ही, त्यांच्या मेकअपच्या कामात आवरायच्या वेळेस जर गेलो तर कधीच आपल्याला कोणती गोष्ट भेटणार. पुरुष मंडळीला जर 11 वाजता एखाद्या महत्वाच्या कामाला जायचं असेल पत्नीला सोबत घेऊन, तर तुम्हाला सांगावं लागतं आदल्या दिवशी आपल्याला 10 वाजता निघायचंय. कारण का त्यांना माहिती कसं का होईना 10 सांगितला टाइम तर 11 वाजेपर्यंत आवरतंय, आणि 11चा टाइम सांगितला तर 12 वाजणार. सुभद्रा ताई म्हणे, देवा माझ्याकडे काही खाण्यासाठी देण्यासाठी वेळ नाही माझ्याकडे, मी काहीच करून देऊ शकत नाही. भगवंत म्हणतात, ताई अगं खरंच खूप भूक लागली आहे. टोपलीमध्ये फळं होते, सुभद्रा ताईनं ती फळं घेतली, एक चाकू दिला, सुरी भगवंताच्या हातात दिली. देवा दादा ही फळं कापून खा, तोपर्यंत माझा आवरते. भगवान परमात्माला कुठं जगताला जगताची भूक भागवण्याचं काम जो करतोय त्याला कुठं भूक लागणार आहे. पण परीक्षा घ्यायची होती, उद्धवाला दाखवायचं होतं मांडलेल्या बहिणीचं का भजन करतोय.
फळाची टोपली घेऊन आले. भगवान परमात्मानं पहिलं फळ कापलं आणि उद्धवाच्या हातात दिलं. उद्धवा फळ खा. दुसरं फळ घेतलं, पण फळ नाही कापलं देवानं, स्वतःचं बोट कापलं. एवढं रक्त वाहू लागलं. उद्धवानं पाहिलं आणि आवाज दिला, सुभद्रा ताई, अगं कानाच्या बोटाला लागलंय, लालाच्या बोटाला लागलंय, खूप रक्त येतंय, रक्त बंबाळ पूर्ण अंग झालेलं आहे, पूर्ण अंगावरती पूर्ण जमिनीवरती रक्त सांडलेलं, खूप लागलंय ग ताई. सुभद्रा धावत पळत आली, पळत आली आणि देवाकडे पाहिलं, पूर्ण अंगावर रक्त सांडलेलं होतं. रक्त सांडलेलं पाहिलं आणि म्हणे, लाला अरे तुला एखादं काम जरी सांगितलं तरी नीट तुझ्याकडून करणं होत नाही. अरे फक्त फळ कापून खा म्हटलं, तू हात तुझं बोट कापून घेतलंय. थांब म्हणे, आत्ता आले, चिंदी शोधून आणते. स्वतःची सख्खी बहीण चिंदी शोधायला गेली. चिंदी शोधायला गेली, पहिलं कपाट उघडलं, साड्या अंगावर पडल्या, कुठं चिंदी सापडना. आता आपल्याकडे एवढ्या साड्यात अचानक एखाद्या बाईच्या कपाटाचा दरवाजा उघडला तर साड्याखाली दबून मरल. तिथं देवाची बहीण होती, तिच्याकडे का कमी कपाट असणार आहेत का? सगळीकडे पाहिलं पण चिंदीच कुठं सापडना. देवाला लीला करायची होती, चिंदी सापडना, नाही सापडू दिली. शेवटी भगवंत म्हणतात, उद्धवा त्रास वेदना सहन होईना तरी चल आता आपण द्रौपदीकडे जाऊ. उद्धवाला घेऊन भगवान परमात्मा द्रौपदी मातेकडे आले. द्रौपदी ताई सकाळच्या वेळेला स्नान करून सूर्य भगवंताला नमस्कार करण्यासाठी आलेल्या होत्या. तुळशी मातेला पाणी घातलं, प्रदक्षिणा केली आणि सूर्य भगवंताचं दर्शन करत होत्या आणि मुखामध्ये भगवंताचं भजन. तेवढ्या वेळेमध्ये उद्धवजी प्रभुराम ज्या वेळेला भगवान परमात्मा गोपाल कृष्ण येताना दिसले, द्रौपदी मातेनं पाहिलं, हातामध्ये ताट होतं, हातामध्ये पाण्याचा तांब्या ताट आहे ओवाळण्याचं. सूर्य भगवंताला नमस्कार करताना लक्ष भगवंताकडे गेलं आणि तेवढ्यात पाहता पाहता भगवंताच्या हाताकडे लक्ष गेलं. पूर्ण अंगावरती रक्त सांडलेलं होतं, पूर्ण बोट रक्तानं भरलेलं होतं. एवढं रक्त अजून सुद्धा चालू आहे, रक्त येतंय बाहेर. द्रौपदी मातेनं पाहिलं ना, हातातलं पूजेचं ताट खाली टाकून दिलं, धावत पळत आल्या, डोक्यावरचा पदर खाली घेतला, पदराकडून चिंदी फाडली आणि भगवंताच्या बोटाला, लाला अरे एवढं लागलंय तरी सुद्धा अजून काही हाताला बांध नाही का रे तू? एवढा त्रास कसा सहन केलास रे? पूर्ण अंगावरती रक्त सांडलंय, वेदना, तुला त्रास होत नाही का? बोटाला चिंदी बांधली. भगवान परमात्मानं उद्धवाकडे पाहिलं. उद्धवजी गालात हसतात, पण उद्धवजी म्हणतात, द्रौपदी ताई अगं तुला माहितीये का, शास्त्र माहितीये का? शास्त्रामध्ये सांगितलंय, सौभाग्यवती स्त्रीनं परपुरुषाच्या समोर डोक्यावरचा पदर कधी खाली पडू द्यायचा नाही आणि पदराकडून कधी चिंदी फाडायची.
सौभाग्यवती काय सांगितलंय? सौभाग्यवती स्त्रीनं परपुरुषाच्या समोर डोक्यावरचा पदर कधी खाली पडू द्यायचा नाही आणि पदराकडून कधी चिंदी फाडायची का? आपल्या सौभाग्याला धोका असतो. पण द्रौपदी मातेनं उत्तर फार सुंदर दिलंय. उद्धवा, शास्त्र मला चांगलं माहिती आहे, देवाची बहीण आहे मी, शास्त्र मी चांगलं जाणते, पर पुरुषाच्या समोर डोक्यावरचा पदर खाली पडू द्यायचा नाही, पदराकडून कधी चिंदी फाडायची नाही का? सौभाग्याला धोका असतो. पण ऐका उद्धवा, ज्याच्यासाठी पदर खाली घेतला आणि पदराकडून चिंदी फाडली ना, त्याच्याच तर हातात आहे माझं सौभाग्य किती दिवस जिवंत ठेवायचं, म्हणून त्याच्यासाठी पदर फाडलेला आहे, त्याच्यासाठी चिंदी फाडली. मला सांगायचंय काय, भगवंतानं भक्ताचं भजन करावं ही भक्ती नाही, ती भक्तीची पराकाष्ठा आहे. आपण तर देवाचं भजन करतो, पण जगाच्या मालकाच्या आपण आठवणीत राहिलो पाहिजे. त्यासाठी भगवंताला समर्पण करावं लागतंय. 999 धागे होते त्या चिंदीमध्ये. ज्या वेळेला दुशासन द्रौपदी मातेचं वस्त्रहरण करू लागला ना, 999 धाग्याच्या बदल्यात भगवान परमात्मानं 999 साड्या दिल्या. जेव्हा साड्या संपल्या, साक्षात भगवान गोपाल कृष्णांनी स्वतःचा पितांबर सोडला. तोच पितांबर पितामह भीष्माचार्यांनी पाहिला आणि सांगितलं, दुशासना अरे मागे हो, ती साडी नाही द्रौपदीची, तो भगवंताचा पितांबर आहे, त्याला जर हात लावशील तर जळून भस्म होशील. भगवान परमात्मानी भक्तासाठी कार्य करावं. फक्त भक्ताच्या अंतःकरणातला भाव तेवढा शुद्ध असला पाहिजे. प्रत्येक संकटामध्ये भगवंत आपला धावून येतो. पहा, एवढ्या मोठ्या कोरोनाच्या महामारीतून देवानं आपल्याला वाचवलंय. याच्यावरून ओळखून घ्यायचं की भगवंताची इच्छा होती आपण कथा ऐकायची, आपण सप्ताहाचे आयोजन नियोजक व्हायचंय, आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, भगवंताचं भजन करायचंय, जीवनाचा उद्धार करून घ्यायचा आहे. अंतःकरणातला भाव शुद्ध असला पाहिजे. देवाचं भजन करतो का आपण महिला मंडळ? मालकाचं जेवढं करतात तेवढं देवाचं नाही करत आपण. अहो, घरामध्ये मालकानं जर एखादी सोन्याचा दागिना जर आणला तर अख्ख्या गावभर सांगत फिरता, पप्याच्या बापानं आणलं बरं, पप्याच्या बापानं, पप्याच्या बापानं. दादा का अहो पहा ना पप्याच्या बापानं किती भारी नथ आली, चहा प्या, गोडूभर चहा घेऊन जा आणि नथ पाहून जा. अख्ख्या गावाला नथ दाखवते. सगळ्या गावात नथ दाखवता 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 5 किलो साखर संपली. संक्रांतीचा दिवस उजाडला. संक्रांतीच्या दिवशी मालक म्हणे, बाहेर जाऊन येतो. पत्नीने सकाळी सगळी कामं आवरली, पुरणपोळीचा स्वयंपाक केला. पुरणपोळीचा स्वयंपाक झाला आणि तिला जेव्हा तिच्या मैत्रिणी बोलवायला येऊ लागल्या, चल आपल्याला देवदर्शनासाठी जायचंय, आपल्याला ओवसण्यासाठी जायचंय. देवदर्शनासाठी ताट तयार करून ठेवलं, पूर्ण सौभाग्यवतीचं लेणं घातलं, सुंदर साडी घातली, रुपया एवढं कुंकू लावलं, भांगात सेंदूर घातला, गळ्यात मंगळसूत्र घातलं, पायांच्या बोटात जोडी घातली, पायात पैंजण घातली, कमरेला कंबरपट्टा बांधला, हातामध्ये हिरव्या बांगड्याचा चुडा घातला. सर्व सौभाग्यवतीचं लेणं पण तिला घालायची होती नाकातली नथनी. कुठं सापडती नाकातली नथच सापडेना, नथनी सापडना. अख्ख्या घरात पाहिली पण कुठं सापडना. बेडरूम मध्ये, हॉलमध्ये, किचन मध्ये नथनी सापडना म्हणून रडायला लागली. मैत्रिणी यायच्या, अगं चल ना गंगू, व्हा तुम्ही पुढं. रडायचे मोठे मोठ्यानं. मालक आले बाहेरून जाऊन, मालकाला बाहेरूनच आवाज आला, फुसफुस फुसफुस. मालक म्हणे पप्याची माईला झालंय काय? येऊन विचारलं काय झालं? काय सांगतो मला पप्याचा बाप. अगं सणासुदीचं घरातल्या लक्ष्मीने रडणं चांगलं नाही म्हणे. काय झालं तुला रडाय? काय सांगतो? अगं झालं काय ते तरी सांग. पप्याचा बाप तुम्ही आणली नव्हती का? ती नव्हती आणली का काल तुम्ही? मालकाला वाटलं काय आणलंय घरात? नथनी. घाल ना मग नाकात. घालायचीच होती, बघ ना सेल्फीत कशी भारी दिसते. काल सेल्फी काढू काढू कुठं ठेवली काहीच माहिती नाही. मालक म्हणे रडू काय नको, मी तुला पाहू लागतो. सगळीकडे पाहिली घरात, मालकांनी पाहिली, सगळी कपाटातल्या साड्या खाली घेतल्या, सगळे भांडे कुठंच सापडना. मालक म्हणे पप्याची माई तू रडू काय नको, सणासुदीचं लक्ष्मीनी घरातल्या रडणं चांगलं नाही म्हणे, लक्ष्मी टिकत नसती, अजिबात रडू नको. एक काम कर, मला एक कपभर चहा करून दे, तोपर्यंत मी सोनाराला सांगतो दुसरी नथनी करायला. सांगा ना मग लवकर, सोनार दुकान बंद करून जाईल. तिने शेगडी लावली, शेगडीवरती पातेलं ठेवलं, त्याच्यात तिनं दूध टाकलं, चहा पावडर टाकली आणि तिला टाकायची होती साखर. तिनं असं वरून डबा खाली घेतला, डबा खाली घेतला, झाकण उघडलं ना अशी डब्यात हात घातला. जसा हात घातला वरती हात आला आणि तिने पाहिलं, भली मोठ्यानं पप्याच्या बापाला, पप्याचा बाप असा पळत आला. त्याला वाटलं ही शेगडीला चिटकली का काय. म्हणे काय झालं? म्हणे काय नाही, माझी नथनी सापडली. नथनी घातली नाकात, कपाटासमोर गेली आणि तीनदाच वाकडं नाक करू करू पाहिजे.
मालकाला विचारते, पप्प्याचा भाऊ कशी दिसते हो? मालक म्हणे, मनात म्हटलं आपल्याला माहिती म्हणे अख्खे येणाऱ्यात आपलंच भूते, पण तरी म्हणे पप्प्याच्या माय अगं अख्ख्या गावात तुझ्यासारखी बाई नाही, एक नंबर. नथनी नाकात घातली आणि मालकाला म्हणती, पप्प्याचा बाप ती पा शेगडी त्याच्यावर चहा, तुम्हीच वतान तुम्हीच पेन पातील घासून ठेव म्हणली, आता चालली मी. या गोष्टीकडे संत कबीरदासांचं लक्ष जातं. संत कबीरदास महाराज म्हणतात, नथनी दी जिस यारने सुमिरत बार बार, नथनी दी जिस यारने सुमिरत बार बार, फिर नाक दिया जिस यारने उसे भूल गई नार. आपण ज्यांना नाकामध्ये घालण्यासाठी नथनी दिली त्या मालकाचं आपण हजार वेळा नाव घेतो, अख्ख्या गावाला सांगतो, पण ज्यांना नथनी घालण्यासाठी नाक दिलं त्या देवाला मात्र विसरून जातोय.